आ, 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 ओ, माणूस आज झालो बा भीमा तुझ्यामुळे, ह्या जीवनाला रंग आला बा भीमा तुझ्यामुळे. लढण्यासमर्थ दिसती त्या अन्यायाच्या प्रती, क्रांतीचा अर्क प्यालो बा भीमा तुझ्यामुळे. काल काढावं लागे शेण, अरे काल काढावं लागे शेण, आज हातात पेन हाय र. काल काढावं लागे शेण, आज हातात पेन हाय र. माता रमाईचा तो त्याग, माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय र.
चाल बा,
माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय र.
चाल बा, नाव नाव कराय
आज राह्याला बंगला आणि बसाया गाडी, मी घालतो या टायान कोट, तुला पैठणी साडी.
बाबा आले मग चाल ना.
सार वैभव मिळालं हे, सांग कुण सांग कस सांग कशाची वान हाय र. सार वैभव मिळालं हे, सांग कशाची वान हाय ग. माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय ग. माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय ग. रोज खायाला मिळतं पंचपक्वान ताट, डायनिंग टेब डायनिंग टेबल जेवायला राजशाही तो थ्याट. सांग कुणामुळे सजणे रोज घरात सण हाय ग. सांग कुणामुळे सजणे रोज घरात सण हाय ग. माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय ग. माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय ग. तुझ्या कानात झुंबर, गळी गळी पोथेक दानी, नथ नाकात सर्जाची जणू राजाची राणी. अंगठी बोटात सोन्याची, गळी सोन्याची चेन हाय ग. अंगठी बोटात सोन्याची, गळी सोन्याची चेन हाय ग. माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय ग. माता रमाईचा तो त्याग, बाबासाहेबाची देन हाय ग. सांगे शाहीर अंभोरे, कृपा भीमाची मोठी, आज सुखात घरोघरी लेकर भीमाचे कोटी. सांगे शाहीर अंभोरे, कृपा भीमाची मोठी, आज सुखात घरोघरी लेकर रमाचे कोटी. आम्हा कधी ना सरणार असं दिलेलं दान हाय र. आम्हा कधी ना सरणार, असं दिलेलं दान हाय र. माता रमाईचा तो त्याग बाबासाहेबाची देन हाय र. काल काढावं लागे शेण, आज हातात पेन हाय र. काल काढावं लागे शेण, आज हातात पेन हाय र. माता रमाईचा तो त्याग बाबासाहेबाची देन हाय र. माता रमाईचा तो त्याग बाबासाहेबाची देन हाय र.